Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्याच्यामुळे ऊसाला काय असं ग्रोथ नव्हती, कांडी असे पेरे बारीक बारीक छोटे पडलेले, कीड वगैरे होती.
ओके.
पहिल्याच ड्रिंचिंगला म्हणजे सोडल्यावरती चांगला फरक जाणवला. आता कांड्यांमध्ये भरपूर वाढ झालेली आहे, म्हणजे लांबी पेरे वाढलेले आहेत आणि 15-16 कांडीवर ऊस गेलेला आहे.
त्यानंतर आपण पेरा वगैरे पेरे वाढलेले. नमस्ते. आज आपण आलो आहोत अशोक जाधव सर यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती. आज हा ऊस आहे एक 6 महिन्याचा. तर आपण त्यांना एक साधारण 2 महिन्यापासून बायोसमृद्धी, त्यानंतर रूट मॅजिक, मायक्रोसिलिटेड हे प्रोडक्ट दिलेले आहेत. तर आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ऊसात काय बदल दिसतोय.
नमस्कार,
नमस्कार.
मी अशोक जाधव. तर ऊस फेब्रुवारी महिन्यात कांद्यामध्ये आंतरपीक म्हणून लावला होता. त्यावेळेस उन्हाळ्यात काय पाण्याची कमतरता, हा ऊस काय जास्त वाढ झाली नाही, वाढ नव्हती झाली.
जास्त वाढ नव्हता. हा, पाऊस चालू होता त्यामुळे वाढ नव्हता,
त्याच्यानंतर जूनमध्ये चाळणी बांधणी केली, खत टाकायला जमलं नाही पाऊस आल्यामुळे.
पाऊस आल्यामुळं.
ते पाऊस आल्यामुळे त्याच्यात पूर्ण पाणी साचून राहिले, एक 2 महिना 1.5 महिना पाणी साचलं होतं.
ओके. पाणी साचून राहिलं.
त्याच्यामुळे ऊसाला काय असं ग्रोथ नव्हती, कांडी असे पेरे बारीक बारीक छोटे पडलेले, कीड वगैरे होते.
ओके.
मग खत टाकायला तर आता नंतर पॉसिबल नव्हतं. नंतर मग रामा ॲग्रोचं ते समजलं, समृद्धी वगैरे सोडलं आपण, रूट मॅजिक सोडलं आणि हे सोडलं.
हो.
पहिल्याच ड्रिंचिंगला म्हणजे सोडल्यावरती चांगला फरक जाणवला.
ओके.
त्याच्यानंतर मग एकदा समृद्धीनंतर आपण बायोक्रांती आणि फॉस्फरिक ॲसिड वगैरे सोडलेले.
बायोक्रांती, फॉस्फरिक ॲसिड सोडले,
त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आता समृद्धी सोडलेली.
बायोसमृद्धी सोडले. त्यानंतर आपण
आता कांड्यांमध्ये भरपूर वाढ झालेली आहे, म्हणजे लांबी पेरे वाढलेले आहेत आणि 15-16 कांडीवर ऊस गेलेला आहे.
पेरा वगैरे पेरे वाढलेले. साधारणतः 16 कांड्यावर ऊस गेलाय, 15-16 15-16 कांडीवरती ऊस आहे आता.
ऊस आहे. हा, हो,
हो, त्यांना पण छान आहे. काळोखी वगैरे चांगली.
चांगलं आहे, चांगलं. आता फक्त आपण जाडीसाठी वगैरे काम करायचं आता इथून पुढं.
काम करायचं.
बाकीचे संख्या नियोजन वगैरे झालेलं आहे त्याच्यामुळे.
तर आता एवढं प्रोडक्ट वापरलं तुम्ही, हे तर समाधानी आहेत का
हो, खूप समाधान आहे. म्हणजे खर्च अतिशय कमी झालेला.
तुम्ही?
आता हे 3-4 हजार रुपये ऊसाला साधारणतः जर चाळणी बांधणीनंतर खत टाकायचं म्हटलं तर 15 ते 20 हजाराचा डोस होतो.
चाळणी बांधीला खत टाका, 20,000चा खत जातं.
आतापर्यंत माझा 4 ते 5 हजार रुपये पण नसेल झालेला टोटल खर्च, म्हणजे पार बायोक्रांती, तुमचं फॉस्फरिक ॲसिड, समृद्धी हे सगळं वापरून सुद्धा तेवढं नाही गेलेलं अजून.
ऊस टोटली खर्च म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादन देत आहे रामा ॲग्रोटेक.
हो. साधारणतः शेवटपर्यंत मी म्हणतो 10,000 रुपयात पूर्ण एक सव्वा एकर ऊस आहे तेवढ्याच होऊन जात.
आपण धरलं 15,000 धरलं साधारण 1.25 एकर, म्हणजे 15,000त कोणतीच कंपनी एवढं उत्पादन काढून देऊ शकत आणि एवढा रिझल्ट तर कुणी देऊ शकत नाही.
ते देऊ शकत नाही. नाही. चांगलं.
तर याच्यात आता तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
काय वापरणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे खरं ऑर्गेनिक वापरणं.
हां,
आणि असं बी नाही की काय ते वापरून तोटा आहे किंवा काय आहे, महाग आहे, स्वस्त पण आहे, फायदेशीर आहे.
स्वस्त आहे,
शिवाय त्याचा आपल्याला पुढच्या पिढीसाठी खूप फायदा आहे.
खूप फायदा आहे. आणि माती टिकवून क्षमता चांगली आहे, भुसभुशीतपणा.
चांगली म्हणजे मातीची भुसभुशीतपणा किंवा मातीचे सगळे सेंद्रिय कर्ब वाढलेले आहेत, मुळ्यांची वाढ चांगली आहे, पांढरी मुळी चांगली चाललेली आहे.
हो, मुळ्यांची वाढ, पांढरी मुळी चांगली चाललेली आहे,
आता इथं उकरलं तरी पांढरी मुळी भरपूर गावती आहे, कारण मी ते उकर आपण कडक झालेले आहे, आपल्याकडे नाही आहे काय, पण पांढरी मुळी भरपूर आहे खाली.
पांढरी मुळी भरपूर जाऊ. हां,
पांढरी मुळी इकडे दिसते खाली
ठीक आहे. हा, ठीक आहे.
मुळे आहेत,
पांढरी मुळी भरपूर प्रमाणात चालू आहे, मध्येच गावली.
मधीच गावले भरपूर प्रमाण. हा, खोलवर गावते विशेष म्हणजे
आता ऊस जवळजवळ 2 फुटावर पांढरी मुळी.
मुळे.
आपण पुढच्या भागात बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी हे चालू ठेवणार आहे. तर याच्यात अजून काय काय बदल घडून येतात ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. धन्यवाद.